इंच 14, शोल्डर आहे 6 इंच, छाती आहे 36 प्लस फुल छाती म्हणजे फुल बस्ट 38 आहे. कंबर सध्या तेवढीच घ्यायची. पुढचा गळा 6.5 इंच, 6 आहे प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. मागचा गळा 9 इंच प्लस अर्धा इंच. मुंडा
600 येतो म्हणजे 15.
आपण चार्टमध्ये किती दिलाय काल? 6 इंच वाढवायचं. तुमची बघा समजा कितीही असू द्या, आता प्रत्येक कस्टमरची वेगवेगळी असणार, कोणाची 12 असणार, कोणाची 13, 14, 15, 16, अगदी 17पर्यंत सुद्धा उंची असते बरं का. तर त्यामध्ये प्लस 1 इंच घ्यायचं. आता आपली 13 आहे तर
14 घेणार.
13 आहे तर 14 इंच घ्यायची. मग 14 इंचावरती मार्किंग करायचं, स्केल द्यायचं, त्यावरती पूर्ण उंची टाकायची. पूर्ण उंचीवरतीच आपल्याला शोल्डर टाकायचे. शोल्डर आहे 6 इंच, मुंडा पण आहे 6 इंच. जिथं शोल्डर टाकलं ह्याला शोल्डर म्हणायचं, शोल्डर. आणि शोल्डरमध्येच गळा रुंदी टाकायची. आता गळा रुंदी 2.25 इंच
कोणाची पण 2.25 घ्यायची
नाही, त्याचा पण चार्ट आहे मुंड्यासारखाच. आता शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे.
6 2.25 6 असली तर
खूप मोठा नाही झाला का शोल्डर? गळा 2.25 आहे तर
होऊन जाते ना अर्धा अर्धा इंच.
चौडा झाला तर.
त्यांचं शोल्डर केवढा भरलंय ना, 15 भरलं ना, 15तून 3 कमी केले मग 12 झालं.
हम्म.
12 म्हणजे अंगावर माप घेतलं म्हणून 15 भरलं, त्यातून आपण 3 इंच कमी केले मग 12 इंच झालं आणि 12च्या निम्म 6 इंच, 6 झालं, म्हणून इथं शोल्डर 6 इंच आलं. हे शोल्डर, हे मुंडा, मुंडा 6 इंच. आता मुंड्याचं पण मेजरमेंट मी काल सांगितलं त्याप्रमाणे मुंडा टाकायचा आहे. आता बघा यांचं म्हणजे पहिल्या बटनाच्या तिथे 36च छाती आहे, त्यामुळं आपण तेच माप टाकायचं आहे. 36चा चौथा भाग 9, म्हणून 9 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन.
9.
बघा आता हे झालं तयार माप. आणि हे जे 2 इंच आहे ते शिलाई मार्जिन, म्हणजे आपल्याला शिलाई मारायची असतात इथे. आता लगेच आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. मागचा मुंडा 1.5 इंचावर मार्किंग करायची, इथून कोपऱ्यातून 1.5 इंचावर मार्किंग करायची. त्यानंतर मुंड्याचा मध्य करायचा आणि हा तयार छातीघडीचा पॉईंट, हा 1.5 इंचाचा पॉईंट आणि ह्या मुंड्याचा मध्य, जो काही मुंडा असेल त्याचा मध्य करायचा आणि हे तिन्ही पॉईंट्स असे जुळवायचे.
हा झाला मागचा मुंडा. आता मागचा गळा, मागचा गळा किती आहे? 9 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन.
उधर
कुठे गेला ओ पेपर? मागचा गळा 9 इंच आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, मग 9.5 इंचावरती तर इथं अडीच घ्यायचं. आणि जर असा म्हणजे नाही का असा म्हणजे छोटाच हवा असेल तर 2.25 इंचच घ्यायचं. तुम्हाला कसं हवा आहे? थोडासा ब्रॉड चालेल, मग 2.5 इंच घ्यायचं, खाली रुंदी 2.5 इंच. हा चौकोन आखून घ्यायचा. हा गळ्याचा चौकोन झाला, मागच्या गळ्याचा चौकोन झाला. त्यानंतर आता आपल्याला इथं गळ्याला आकार द्यायचा, तर इथं गळा गोल टाकायचा. इथं तुम्ही कोणताही गळा टाकू शकता, पण असा चौकोन आखून घेऊनच कोणताही गळा टाकायचा आहे. आपण पुढे गळ्याचे प्रकार पण शिकूया 5. आता ही बॅक साईड तयार झाली.
पण 6 शोल्डर असलं तर 2.25च गळा घ्यायचा मॅडम, शोल्डरच्या मापात.
असं नाही, ते सगळ्यांचं वेगळं वेगळं.
तसं नाही आहे, छाती घडीनुसार असणार आहे ते चेंजेस. आपण काल शोल्डरमध्ये कसं चेंजेस केले, सॉरी मुंड्यामध्ये कसं चेंजेस केले छाती घडीनुसार. लहान घडी असेल तर 5च इंच घेतला, थोडीशी मोठी घडी आली म्हणजे 8 8.5 आली की 5.5 घेतला, 9 9.5 आली की 6 इंच घेतलं. तसं म्हणजे या गळा रुंदीमध्ये पण फरक होणार, रुंदी वाढणार मग ही. ठीक आहे, हा मागचा भाग तयार झाला. आता हा मागचा भाग जसा आहे तसा पहिला कट करायचा. आता लगेच गळा कट करायचा नाही, कारण या पाठीमागच्या भागावरून आपल्याला पुढील भाग काढायचा आहे. आता हा भाग आहे ना आपल्याला असा ॲडजस्ट करायचा, कारण इथं बाही बसली पाहिजे आपली. बाहीची उंची 5.5 आहे म्हणजे इथं बसणार आहे. असं घेऊया. हे बघा, जिथं बसेल तिथं हा भाग आपल्याला इथं बसवून घ्यायचा आहे. नेहमी आपण इथंच घेतो, परंतु ह्या कटिंगला ना आपल्याला थोडंसं चेस्टला वाढवायचं आहे, त्यामुळं ही इकडे ही बटनकडे पण आपल्याला जागा राहिली पाहिजे आणि इकडे या बाजूला पण थोडीशी जागा राहिली पाहिजे. अशा ह्यानी हा पेपर सेट करायचा पाठीमागचा.
हा पाठीमागचा भाग आपण जसा आहे तसा आखून घेतला. आता बघा पुढील भागामध्ये काय काय चेंजेस करायचे. पुढील भागामध्ये ना, पुढील भागामध्ये अजून 1 इंच वाढवायचे पुढच्या खालच्या बाजूला. पूर्ण उंचीमध्ये अजून 1 इंच वाढवला म्हणजे एकूण किती इंच वाढले पुढं?
15.
2 इंच वाढले पुढं. 13 आहे तयार तर 2 इंच घेतलं, 15 झालं आणि मागं 14.
साध्याच याला ना मॅडम की कटोरीचा पण साध्याच याला वाढून घ्यायचं ना?
हां हां ते कटोरीच्या वेळेस सांगते, थोडंसं चेंज आहे फक्त. एक घ्यायचं नाही कटोरीला, अर्धा घ्यायचं कटोरीला. आता बघा इथं गळा रुंदी आहे तेवढी 2.25 टाकायची. पुढील गळा 6.5 इंच, 6 इंच तयार आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 6.5 इंचावरती मार्किंग करायचं. तिथं चौकोन आखून घ्यायचा उंचीचा आणि रुंदीचा. ही रुंदी झाली, ही गळ्याची उंची झाली. आणि आता गळ्याला आकार द्यायचा. पुढील गळा झाला. तर पुढील मुंड्यामध्ये थोडंसं चेंजेस आहे अजून. मग पुढील मुंडा आपण जेवढा घेतला होता तेवढा टाकायचा आहे. 6 इंच घेतला होता पुढील मुंडा. थोडंसं हे हल्ला असेल म्हणून थोडं फरक पडला आहे, पण आपण मोजून घ्यायचं परत. 6 इंच मुंडा घेतला. आता ह्या मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंचाचं अंतर असलं पाहिजे, म्हणून आपण काय करायचं, अर्धा इंचावरती मार्किंग करायची आणि पुढील मुंड्याचा आकार द्यायचा. या मागच्या मुंड्यावरती अशी काट मारायची. पुढील गळा झाला, पुढील मुंडा झाला. आता आपल्याला इथं क्रॉस पट्टी काढायची. क्रॉस पट्टी बघा बटन पट्टीकडे, आता ही गळ्याची बाजू म्हणजे बटन पट्टी झाली आणि ही कमरेची बाजू झाली. तर बटन पट्टीकडे 3.5 इंच, इकडं कमरेकडे 2.5 इंच घ्यायची. आणि क्रॉस पट्टीला व्यवस्थित आकार येण्यासाठी 2.5 इंचावरती सरळ लाईन आखायची आणि इथं 4 इंचावरती एक मार्किंग करायची आणि हा जो आकार आहे तो असा व्यवस्थित इथं जुळवून घ्यायचा. इथं लाईन वरली गेली नाही काय,
प्रत्येक मापासाठी तिथं चारच घ्यायचे का?
हां, खूपच लहान माप असेल, आता त्यांचं कसं 7.5चीच घडी आहे, तर 3 वर घेतलं तरी चालेल, नाहीतर बाकी सगळ्या
हो.
पट्टीला पण चारच घ्यायचं ना?
मापाला हो 4च घ्यायचं. बघा किती परफेक्ट आकार आला क्रॉस पट्टीचा. आणि तुम्ही जर असं घेत बसले ना तर वर जातो खाली जातो, म्हणजे ते त्यात वेळ जातो आपला, म्हणून ही ट्रिक सांगितली तुम्हाला क्रॉस पट्टीची. 3.5 2.5. ठीक आहे, हा झाला पुढील भागाचं सगळं परफेक्ट कटिंग झालं. आता टक्स कसे घ्यायचे, टक्स नाही आता बघा इथं यांचं पहिल्या बटनाच्या तिथं किती 9 भरले म्हणजे 36 भरले. आणि फुल बसला आता इथं लक्ष द्या नवीन शिकणाऱ्यांनी, इथं फुल म्हणजे पहिल्या बटनाला 9 आहे आणि खाली थोडंसं फुल बसला 9.5 इंच आहे. हां, तर ते 9.5 इंच इथं यायला पाहिजे. म्हणून आहे ना आता ह्यात जर आपण मोठा टक्स घेतला तर हे खूप कमी होतं, म्हणजे शिलाई मार्जिन राहत नाही किंवा टाईट होतं, काहीही होतं नाही का. मग त्यासाठी काय करायचं आहे, इकडं अर्धा इंच वाढवायचं, इथं क्रॉसपट्टीच्या वर करायचं आहे हे चेंजेस. हे बघा ही क्रॉसपट्टी आहे ना त्याच्या वर करायचं, इथं अर्धा इंच घेतलं आणि इकडे पण अर्धा इंच घ्यायचं आणि ते हे असं क्रॉस जोडायचे, क्रॉस. हे बघा गळ्याच्या इकडे बी क्रॉस जोडलं आणि इकडे पण. आता इथं मुंड्याच्या इथं पण अर्धा इंच घ्यायचे, पाव इंच घ्यायचे वरती आणि हे क्रॉस जोडायचं. म्हणजे बघा हे अंतर वाढलं इथं, म्हणजे तुमच्या याला हे प्रॉब्लेम नाही येणार परत फिटिंगला. हे असं जर नाही घेतलं तुम्ही, जर हे नॉर्मल ब्लाऊजप्रमाणे असं सरळ ठेवलं तर हा प्रॉब्लेम येणार तुम्हाला, तो ब्लाऊज बसणारच नाही असं. आणि आता टक्स कसे घ्यायचे, तर टक्स बघा इथं 4 इंचावरती मार्किंग करायचं. मेन टक्स हा तो टक्स उंचीला 2.5 इंच असला पाहिजे आणि इकडे रुंदीला 1-1 इंच घ्यायचा. आणि आता इथं बटनकडे एक टक्स येणार आहे, इकडं कमरेकडे एक टक्स येणार आहे आणि मुंड्याकडे एक टक्स येणार आहे, 4 टक्सचा. तर या टक्समधलं अंतर 2-2 इंच असलं पाहिजे, ह्या मेन टक्सपासून 2-2 इंच असलं पाहिजे. बघा हा टक्स गेला बटनाकडं, बटन पट्टीकडे गेला, हा टक्स गेला इकडे, हा थोडा क्रॉस घ्यायचा, कमरेकडचा क्रॉस घ्यायचा, हा कमरपट्टीकडे आणि हा मुंड्यात जातो,
तुला आवडतं.
हा एक मुंड्यामध्ये जातो. आता हा टक्सच आपण 1-1 इंच घेतलेला आहे. हे टक्स लहान घ्यायचे, पाव पाव इंच घ्यायचा आहे.
ठीक आहे. आता यात काही प्रश्न असतील तर विचारा.
सगळ्यांना सेम माप आहे ना?
परत विचारा.
हाँ.
28 की होगी, 28-30 की होगी तो 3.
प्रत्येक मापासाठी तिथं अर्धा अर्धा इंचच घ्यायचंय का?
कुठं?
इथं हो.
ना? हे पाव पाव इंच घेतलं.
नाही, हे वाढवलं.
हे वाढवलंय ते.
सगळ्यांना वाढायचे ना?
हे सगळ्या मापाला नाही घ्यायचं. आता तुम्हाला गरज नाहीये हे वाढवायची.
नाहीये का?
हा. म्हणजे
ह्यांना का गरज पडली?
आणि ह्यांची चेस्ट म्हणजे छाती 9 आहे आणि फुल चेस्ट म्हणजे उभार भाग हा त्यांचा 9.5 आहे, म्हणून इथं वाढवायची गरज
म्हणजे तुम्ही अंदाज सांगा की 34 पासून वाढवायचंय का 34?
हा, किती मापा?
36च आहे ना? 36च आहे.
म्हणजे 36, 38, 40 असेल त्यांनी अर्धा इंच.
यहाँ से ज्यादा है आपका, ऐसा ऐसा बोल फुल बस्ट है ना.
इधर का एक माप अलग है.
तर ऐका ना, मी ह्या साईडला पूर्ण एक वाढवते, तिकडे अर्धा, इकडे अर्धा नाही करत.
चालतंय.
आपका 36 ही आ रहा है. यहाँ.